नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या थेट संवादमध्ये. आत्ता आपण नवी मुंबई महानगरपालिकेच्या प्रथम महिला विरोधी पक्षनेत्या सरोजताई पाटील आणि विद्यमान शिवसेनेच्या जिल्हा महिला संघटक सरोजताई पाटील यांच्या समो सोबत आहोत. त्यांनी नुकतंच कैलास शिंदे जे आहेत महानगर नवी मुंबई महानगरपालिकेचे नवनियुक्त आयुक्त, त्यांची भेट घेतलेली आहे आणि काही महिलांच्या संदर्भामध्ये, महिलांच्या सक्षमीकरणाच्या संदर्भामध्ये काही मुद्दे उपस्थित केलेले आहे. तर आपल्यासोबत सो सरोजताई आहेत. मॅडम, एक्झॅक्टली तुम्ही भेट घेतली, माझ्यामध्ये तुम्ही पहिला महिला म्हणजे नेतृत्व असाल नवी मुंबईचं ज्या नवीन आलेल्या आयुक्तांना भेटल्या, यांच्यासमोर काही मुद्दे मांडले महिला सक्षमीकरणाच्या बाबतीतले, असं आम्हाला तरी कळालेलं आहे. एक्झॅक्टली ते मुद्दे काय होते आणि तुमचं भेट घेण्याचं उद्दिष्ट, हेतुद्दिष्ट काय होतं?
सर्वप्रथम सर्व दर्शकांना माझा नमस्कार. आज आपल्याला माहीतच आहे की आपले नवी मुंबई महानगरपालिकेचे नवनिर्वाचित आयुक्त सन्माननीय डॉक्टर कैलास शिंदे यांची आम्ही भेट घेण्यासाठी गेलो होतो. तिथे सर्वप्रथम आम्ही त्यांचं अभिनंदन केलं, स्वागत केलं आणि त्यांच्या माध्यमातून चांगली चांगली कामं होतील ही इच्छा आम्ही त्यांच्याजवळ व्यक्त केली. आणि त्याच वेळेस मग मी त्यांना एक निवेदन दिलं. आपण बघतोय की आज आपल्या नवी मुंबईमध्ये बऱ्याचशा महिला मंडळ आहेत, महिला बचत गट आहे किंवा एकटी महिला आहे जी रोजगारासाठी काहीतरी करू इच्छिते आणि त्यासाठी त्या महिलांना मग विक्री केंद्र नसतं. जर तिने एखादी वस्तू केली तर तिला घरोघरी जाऊन ती विकावी लागते किंवा मग आता फॉर एक्झाम्पल आपण जर नेरूळची ती महिला असेल तर तिला वाशी एरियामध्ये, घनसोली ठिकठिकाणी जाऊन ती वस्तू तिला विकायला लागते आणि त्यावेळेस मग तिचा तो गाडी भाड्याचा खर्च असू दे किंवा तिने जे केलेलं जे तिची वस्तू असते ते इन्व्हेस्टमेंट जे असते ते त्याच्यापेक्षा तिला मोबदला किंवा नफा काही मिळत नाही.
इन्व्हेस्टमेंट आहे.
तर त्या अनुषंगाने माझ्या असं लक्षात आलं की आता नवनिर्वाचित आयुक्त आहेत कैलास शिंदे साहेब, हे चांगलं कार्य करतील, तर त्यांच्यासोबत मी त्यांना एक निवेदन दिलं. हे माझं निवेदन होतं की जे एकला महिला असेल किंवा बचत गट आहे, महिला मंडळ आहेत, तर यांच्या यांच्यासाठी आपण प्रत्येक विभागामध्ये विभागनीय केंद्र स्थापन करावं, जेणेकरून त्या महिलेला त्याचा खूप फायदा होईल. म्हणजे ती घरोघरी न जाता ती ज्या विभागामध्ये राहत असेल तर त्या विभागामध्येच ती तिचं जे विक्री असेल किंवा तिला जे काही वस्तू विकायची असेल तिला तिथे म्हणजे ते खूप मोठ्या प्रमाणात फायदा होईल. आणि त्यांच्याशी जेव्हा आम्ही माफक अशी चर्चा केली तर सरांनी देखील खूप असं चांगलं मुद्दा हा चांगला घेतला म्हणून त्यांनी सांगितलं आणि सकारात्मक असं त्यांनी आम्हाला त्यांची इच्छा दर्शवली. ते म्हणाले आपण करू. आणि त्याचप्रमाणे आज आज आपण बघतोय की नवी मुंबईमध्ये बऱ्याच विधवा महिला आहेत, सिनियर सिटीजन आहेत, त्या पासष्ट वर्षाच्या वर महिला आहेत. तुम्हाला मी एक उदाहरण देऊ इच्छिते आपल्या माध्यमातून सुदीपजी, की आमच्या प्रभागामध्ये एक झोपडपट्टी आहे, तिथे एक अशी पासष्ट वर्षाची महिला होती, विधवा महिला होती. तर ती माझ्याकडे आली. तो कोरोनानंतरचा काळ होता, आपण बघितलं की सर्वांसाठी तो कोरोनाचा काळ इतका भयंकर गेला त्याच्यानंतर ती जेव्हा महिला माझ्याकडे आली, ती म्हणाली मी पासष्ट वर्षाची आहे आणि मी विधवा आहे, आता मला माझं उपजीविकेचं साधन काही नाही, मॅडम मला तुमच्याकडे घरकाम करायला संधी द्याल का? अक्षरशः सुदीपजी माझ्या डोळ्यात पाणी आलं की आज जर ती सिनियर सिटीजन महिला इतकी आपल्याकडे घरकाम करू इच्छिते तर मग आपली नवी मुंबई महानगरपालिका, आपण म्हणतो श्रीमंत महानगरपालिका आहे, आणि मग अशा माध्यमातून आपण महिलांना काही करू शकत नाही का? आता आपण पाहिलेलंच आहे की शासनामार्फत विधवा महिलांना पेन्शन स्कीम चालू आहे, परंतु ती तेवढी स्कीम घेण्यासाठी किंवा ठाणा म्हणा किंवा काही ती जाऊ शकत नाही तिथे. मग अशा वेळेस जर आपल्या प्रशासनाने आपल्या माध्यमातून जर ती योजना राबवली तर खूप फायदा होईल त्याचा. आणि जे तत्कालीन आयुक्त ते बांगर साहेब, त्यांच्याजवळ मी निवेदन दिलं होतं, त्यावेळेस त्यांनी सकारात्मकता दाखवली होती आणि त्यांनी सांगितलं की आपण बजेटमध्ये तरतूद करू आणि त्या हिशोबाने बजेटमध्ये तरतूद सुद्धा केलेली आहे. तर हाच मुद्दा मी सन्माननीय आयुक्त कैलासजी शिंदे साहेब यांच्यासमोर मांडला आणि त्यांनी देखील सकारात्मकता भूमिका दाखवली, म्हणे की मॅडम आपण ह्याच्यावर चांगल्या प्रकारे चर्चा करू आणि आपण ते देण्याचा प्रयत्न करू.
मॅडम, अजून एक मुद्दा आहे. काय खूप वर्षांपूर्वी नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून महिलांना चारचाकीचे प्रशिक्षण दे दिलं जात होतं, मोफत निशुल्क होतं ते, निशुल्क ते सबसिडाईज रेटमध्ये होतं, पण नंतर ते निशुल्क करण्यात आलं होतं. आणि नंतर आता गेली आपण दहा वर्ष पाहतोय तर ते चारचाकी प्रशिक्षण महिलांसाठी, कारण की महिला जर चारचाकी शिकली तर तिला एक घरगुतीचा फायदासुद्धा होतो, म्हणजे ती लहान मुलांना आपल्या शाळेत शाळेत सोडवायला जा सोडवायला जाणे, घेऊन येणे, मार्केटला जाणे, कारण की फोर व्हीलरमध्ये प्रवास करणे हे आजच्या तारखेला सुरक्षित मानलं जातं टू व्हीलरपेक्षा. आणि दुसरी गोष्ट की जर तिला उद्या कोरोनानंतर आपण बघितले की महिला काय पुरुष काय सर्वांनाच म्हणजे घराच्या बाहेर पडून काम करण्याची वेळ आलेली, तर असं कोणतं स्किल तिच्याकडे असेल तर कदाचित पुढे जाऊन महिलांचा पन्नास टक्के आपण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपण विचार करतो की त्यांना आरक्षण आहे, तर नोकरीमध्ये पण त्यांना जर वाटलं, म्हणजे महिला तर आज रिक्षा चालवतातच, थ्री व्हीलर अबोली रिक्षा आपण बोलतो, जे माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब यांनीही तेही रिक्षा चालक होते, त्याच्यामुळे त्यांनी तो विचार करून अबोली रिक्षा चालक महिला आहेत त्यांनाही सन्मान करतात, त्यांना प्रत्येक वेळेला सुरक्षितता तुम्ही आम्ही बघतो, तुम्ही त्यांच्यासाठी प्रत्येक वेळेला सीबीडी एरियामधल्या किंवा बेलापूर विधानसभा क्षेत्रामध्ये तुम्ही उभं राहतात त्या महिलांसाठी. तर थ्री व्हीलर ते चालवतात, पण फोर व्हीलरचं प्रशिक्षण त्यांना भेटलं महिलांना तर कदाचित त्या सक्षमीकरणाकडे आणि आर्थिक उन्नतीकडे पण त्यांची वाटचाल त्यांची होईल किंवा ते एक पाऊल टाकतील. तर या संदर्भात तुमची सप्तकन्या समाज सामाजिक सेवा संस्था सुद्धा आहे आणि तुम्ही विद्यमान मुख्यमंत्री जे आहेत त्यांच्या म्हणजे त्या पक्षातून तुम्ही बिलॉंग करता, तर यासाठी तुम्ही काही प्रयत्न करणार आहे का तशा प्रकारचं प्रशिक्षण, चारचाकी प्रशिक्षण नवी मुंबई महानगरपालिकेने भविष्यामध्ये सुरू करण्यासाठी?
सुदीपजी, तुम्ही माझ्या मनातली गोष्ट बोललात. तुम्हाला माहीतच आहे की मी जेव्हा महिला बालकल्याण समितीमध्ये सदस्य होते तेव्हा आपण ज्या महिला बचत गटात बचत गटांचे जे आहेत त्यामार्फत आपण प्रशिक्षण देखील चालू केलेलं होतं, चारचाकीचं प्रशिक्षण देखील सुरू होतं, परंतु नंतर कोरोनानंतरच्या काळामध्ये ते ब-, बंद झालं होतं. परंतु आता मी परत तुम्ही माझ्या मनातली गोष्टच ओळखलात. मी परत आता त्यांना आपले सन्माननीय आयुक्त कैलासजी शिंदे साहेब आहेत त्यांना एक परत निवेदन देणार आहे की आपल्या ज्या नवी मुंबईमधल्या ज्या सर्व महिला आहेत आणि खूप महिला उत्सुक आहेत. आता मी स्वतः एक महिला जिल्हा संघटक म्हणून काम करते बेलापूर विधानसभा क्षेत्रामध्ये. बऱ्याच महिलांनी मला असं सांगितलेलं आहे की मॅडम आपल्याला फोर व्हीलरचं प्रशिक्षण चालू करण्यात यावे आणि मध्यंतरीच्या काळात माझ्या माध्यमातून देखील मी सप्तकन्या सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून देखील माझा मानस आहे की त्यांना फोर व्हीलर जे शिक्षण आहे ते चालू करून देण्यात यावं. आणि त्याच्या अगोदर देखील मी नगरसेविक असताना माझ्या माध्यमातून देखील फोर व्हीलर शिक्षणाचं प्रशिक्षण देण्यात आलं होतं. बऱ्याचशा महिला त्या अनुषंगाने शिकल्या देखील होत्या.
तर तुम्ही साधारणपणे प्रयत्न करता ह्याच्यासाठी असं थोडक्यात आपण मानूयात.
प्रयत्न प्रयत्न करताना प्रयत्न करणारच आहे आणि आत्ताच दोन दिवसात मी पत्र देणार आहे. सुदीपजी, मी लवकरच तुम्हाला ते निवेदन पत्राचं झेरॉक्स प्रत देईन.
धन्यवाद मॅडम. तर अशा प्रकारे सरोजताई पाटीलच्या महिला जिल्हा संघटक आहे, विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गट शिवसेना या पक्षातून त्यांनी आश्वासन दिलेलं आहे आणि त्यांनी काही मागण्या केल्या होत्या ज्याच्यामध्ये कायमस्वरूपी महिला जे एकल महिला आहेत, महिलाचा समूह आहे, महिला बचत गट आहे किंवा महिला महिला मंडळ आहेत त्यांच्या माध्यमातून जी काही उत्पादन ते वस्तू वि उत्पादन तयार करतात किंवा सबब वस्तू ज्या घरगुती वस्तू आहेत किंवा ज्या दैनंदिन वापरासाठी ज्या वस्तू आहेत त्या विक्रीसाठी जर त्यांना आशा असेल, अपेक्षा असेल तर ते कुठे करते, तर त्यासाठी कायमस्वरूपी विक्री केंद्र विभागनीय स्थापन करण्यासाठी त्यांनी आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे, त्यांनी लेखी मागणी केलेली आहे. त्यासोबत विधवा महिला ज्या आहेत त्यांना सुद्धा राज्य शासनाच्या तर्फे जशी पेन्शन योजना सुरू आहे तशीच पेन्शन पेन्शन योजना आपल्या श्रीमंत नवी महानगरपालिकेच्या माध्यमातून नवी मुंबईतल्या विधवा महिलांसाठी सुरू व्हावी ही त्यांची मागणी. आणि सर्वात महत्त्वाची मागणी त्यांनी शेवटला जी त्यांनी सांगितली, जी आम्ही त्यांनी आम्ही त्यांच्यासमोर ठेवली आणि त्यांनी मान्य केली की महिलांसाठी चार चाकीचं प्रशिक्षण लवकर लवकर सुरू करण्यासाठी ते सप्तकन्या त्यांची सामाजिक सेवाभावी संस्था आहे त्या माध्यमातून आणि त्यांच्या पक्षाच्या माध्यमातून ते सुरू करण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. आणि ह्या तीन गोष्टी जर प्रयत्न कार्यान्वित झाल्या, सक्रिय झाल्या तर नक्कीच नवी मुंबईतल्या महिलांना हा एक म्हणतो ना आपण आशेचा एक आर्थिक उन्नतीचा आशेचा किरण असेल असं आपण मानूया. धन्यवाद.